नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. राजकीय वनवास संपला, पराभवाचं शल्य पचवलं आणि परत नव्या जोमानं राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणात पंकजा मुंडे सक्रिय झालेल्या दिसून येत आहेत. त्यांचं हे सक्रिय होणं म्हणजे लोकनेता, लोकनेत्याची कन्या कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण जर आपल्याला राज्यामध्ये या घडीला पाहायचं असेल तर पंकजा मुंडे यांचं पाहता येईल. आपल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याकरता आणि त्यांना पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर काढण्याकरता पंकजा मुंडे भाषणासाठी उभ्या राहिल्या आणि त्यांनी जे काही बोलल्या त्याचा परामर्श घेणं फार गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे, त्या म्हणाल्या की विरोधकांनी फेक नॅरेटिव्ह प्रसारित केला आणि तो भाजपला खोडून न काढता आल्यामुळे भाजपचा पराभव झाला पहिल्यांदा, नंबर 1. नंबर 2, ते असं म्हणाल्यात की मराठा समाजाला आरक्षण भाजपानं दिलं तरीही मराठा समाज अंगावर घातला. नंबर 3, ओबीसी समाज सुद्धा अंगावर घातला आणि नंबर 4, दलित समाज सुद्धा भाजपच्या अंगावर घातला. म्हणजे आम्ही काय कुठून बाहेरून आलोत का, असं ते ज्या म्हणाल्या ना, या त्यांच्या विधानांचा परामर्श घेणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं वाटतंय. ताई साहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा की फेक नॅरेटिव्ह हा शब्द तसा तुमचा नाहीच आहे. तो फेक नॅरेटिव्ह शब्द हा जो आला तो देवेंद्र फडणवीसांनी राज्यामध्ये रूढ केलेला शब्द आहे. फेक नॅरेटिव्ह विरोधकांनी रचलं, प्रसारित केलं आणि इथल्या नागरिकांनी, मतदारांनी त्यावर विश्वास ठेवला. याचा अर्थ इथला समाज एवढा अज्ञानी आणि मूर्ख आहे असं आपल्याला वाटतं का ताईसाहेब? अजिबात नाही. कारण हे फेक नॅरेटिव्ह प्रसारित करण्याकरता जे बळ मिळालं, जो विरोधी नेतृत्वाला हातामध्ये संविधानाची प्रत घेऊन प्रत्येक सभेमध्ये जाण्याचा जो काही तुम्ही संधी जी मिळाली त्यांना, ती संधी भाजपानं दिलेली संधी होती. कारण भाजपच्या अंतर्गत जी बोलघेवडी नेतृत्वाची जी काही फळी आहे ना, तिनं 400च्या वर जागा द्या, आम्ही संविधान बदलून दाखवू, अशी जी राणा भीमदेवी थाटामध्ये जी विधानं केली ना, ती भाजपच्या अंगलट आली. आणि हा मुद्दा जर उचलून विरोधी पक्षानं उचलून तो जर लोकांपर्यंत नेला असेल आणि संविधानाच्या प्रती घेऊन ते लोकांना सांगणार असतील की संविधानाला धोका निर्माण झालेला आहे, तर ताई याला फेक नॅरेटिव्ह नाही म्हणता येणार. ही भाजपची चुकलेली ध्येय धोरणं आहेत. दुसरी गोष्ट, मराठा समाजाला आरक्षण दिलं तरीही मराठा समाज भाजपाच्या अंगावर आला. का आला? ताईसाहेब, आपल्यालाही माहिती असेल, मराठा समाजामधल्या विचारवंत असतील, कायदे पंडित असतील, जे काही राज्यघटनेचे अभ्यासक आहेत देशातले, त्या सर्वांना माहिती होतं आणि ते अगदी बिंबीच्या देठापासून ओरडून सांगत होते की मराठा आरक्षण टिकणारं नाही आहे, ते कायद्याच्या चौकटीत बसणारं नाही आहे. तरी राजकीय गरज म्हणून इतर मराठा नेतृत्वाला जी गोष्ट करता आली नाही ती मी करून दाखवण्याचा जो काही अट्टहास होता ना फडणवीसांचा, तो भाजपच्या अंगलट आला आणि मग इथल्या मराठा समाजाची आम्हाला फसवल्याची जर भावना झाली असेल तर हा दोष कुणाचा? भाजपचा की विरोधकांचा? विरोधकांना मराठा समाजाला फसवलं हा समज प्रसारित करण्याची संधी सुद्धा भाजपानेच दिली आहे. आणि ओबीसी समाज अंगावर घातला म्हणताय ना ताईसाहेब, एक लक्षात घ्या, ओबीसी समाज भाजपाच्या अंगावर का गेला? एक लक्षात घ्या की बीड जिल्ह्याचंच उदाहरण सांगायचं झालं ना, तर बीड जिल्हा हा भाजपचा एकेकाळी बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता आणि हा बालेकिल्ला सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि प्रशासकीयदृष्ट्या सुद्धा स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी असा बांधून ठेवलेला होता ना, जे स्वतःला राजे रजवाडे समजत होते, गडीवरचे समजत होते, ते सुद्धा स्वर्गीय गोपीनाथरावांच्या सदरेवर मुजरा करण्याकरता जात होते, हजेरी लावत होते. ही गोष्ट आपल्याला विसरता कामा नये.
आणि पूर्ण बीड जिल्ह्यातले जे विधानसभेचे मतदारसंघ हे भाजपचे होती, एक बीडचा अपवाद सोडला तर तोही मुंडे साहेबांच्या दयेवर एक ओबीसी क्षीरसागर घराण्याला जिवंत ठेवण्याचं काम त्या काळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी केलं होतं, हे उघड गुपित आहे ना. आज त्याच जिल्ह्यामध्ये भाजपचा लोकसभेचा उमेदवार पडतोय. परळीमध्ये आता कमळ शिल्लक नाही आहे. परळीमध्ये किती वर्षानंतर आता विधानसभेला आपल्या बॅलेट पेपरवर कमळ दिसणार नाही ताई साहेब. या ज्या गोष्टी केल्यात, अहो तुमचा पराभव नाही झाला ताई साहेब, तुमचा पराभव तुम्ही मनातल्या मनातले मुख्यमंत्री, प्रत्येकाला महत्त्वाकांक्षा असावी, तो काय शब्द आला आणि तुमच्या वनवासाला सुरुवात झाली याचा सूत्रधार सुद्धा तुम्ही पडल्या नाही. तुम्हाला पक्षाअंतर्गत संघर्षाला जेवढा वेळ द्यावा लागला ना तेवढा विरोधकांशी लढण्यासाठी तुम्हाला वेळच मिळाला नाही ताई साहेब. प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी जी रचना केली होती राजकीय माधव जो फॉर्म्युला होता तो पूर्ण मोडीत काढला गेला. आणि जर ओबीसी नेतृत्व पंकजाताई आपल्याला एक ओबीसी नेतृत्व म्हणून राज्यामध्ये ओळखलं जातं आणि ओबीसी नेतृत्वावर राजकीय विजनवासात जाण्याची वेळ आली असेल, त्याला राजकीय वनवास भोगण्याची वेळ आली असेल आणि असं तुमच्या तोंडूनही बाहेर पडलं असेल आणि मग जर बहुजन जो ओबीसी समाज आहे तो भाजपच्या विरोधात भाजपच्या अंगावर गेला असेल तर चूक कोणाची, याचं सूत्रधार नेमकं कोण? ताईसाहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, भाजपची लोकसभेला जी वाताहत झाली आहे, पडझड झाली आहे, यानंतर माधव फॉर्म्युला गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी उभा केलेला माधव फॉर्म्युला याची आठवण कुठेतरी भाजपला होऊ लागलेली दिसते आहे. म्हणजे आता जी राज्यात भाजपची वाताहत झाली, तुमच्या वाट्याला जो राजकीय वनवास आला, जो विजनवास आला, याचा एकमेव सूत्रधार जर कोण असतील तर भाजपची ध्येय धोरण आणि देवेंद्र फडणवीस होते. आता मात्र संघातून असतील. सामूहिक नेतृत्वाची जी संकल्पना भाजपामध्ये नव्यानं म्हणल्यापेक्षा जुनीच परंतु नव्यानं पुढे येते, यातून तुम्ही मनातल्या नव्हे तर खरंच वास्तवातल्या राज्याच्या मुख्यमंत्री होणार आहात असे संकेत राज्यामध्ये दिसून येत आहेत. कारण हे राज्याचे सूत्रधार असलेले चाणक्य यांच्या हातून या राज्याची सूत्रे सुटत असल्याचं संकेत दिसत आहेत. कदाचित यांची बढती होऊन हे चाणक्य केंद्राची वाट धरतील आणि आपली राज्यातली वाटचाल निष्कंटक होईल.